सुपीक जमीन व अद्रक पिकाच्या लागवडीसाठी प्रसिद्ध असलेले हे गाव आहे भोरसा भोरसी. येथील अद्रक महाराष्ट्रातील जळगाव, मुक्ताईनगरसह राज्याबाहेर बंगळुरू, बिदर येथेही पाठवली जाते. कोविड काळात सर्वाधिक जनजागृती व लसीकरण केल्याबद्दल सर्वोत्कृष्ट आशाताई पुरस्काराने सन्मानित श्रीमती मुमताजबी यांच्या कार्यासाठी आणि धार्मिक सलोखा जपणारे गाव म्हणूनही भोरसा भोरसी गावाची वेगळी ओळख आहे. इसोली जिल्हा परिषद सर्कलमधील या कृषीप्रधान गावात अंतर्गत रस्त्यांची मात्र चाळण झाली होती. चिखली विधानसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार माननीय सौ shwetatai mahale patil यांनी ही समस्या सोडवण्यासाठी आमदार निधी व 25/15 योजनेतून 2 अंतर्गत रस्त्यांचे बांधकाम पूर्ण केले असून हिंदू स्मशानभूमी व मुस्लिम कब्रस्तानाकडे जाणारे पोच रस्तेही बांधले आहेत. तसेच छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसराला संरक्षक भिंत व पेव्हर ब्लॉक बसवण्याचे काम सुरू असून प्रवाशांच्या सेवेसाठी बस थांब्याचे बांधकाम आणि नागरिकांच्या सोयीसाठी सिमेंट बेंचची आसन व्यवस्थाही माननीय आमदार सौ श्वेताताईंनी केली आहे. भोरसा भोरसी येथील विकास यापुढेही निरंतर सुरू ठेवण्याचा निश्चय माननीय आमदार सौ shwetatai mahale patil यांनी केला असून येथील सुजाण मतदारांच्या भरघोस पाठबळावरच विकासाचे हे ध्येय गाठणे शक्य होणार आहे.